दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
बाळासाहेब दनाने.
गाव?
कचरेवाडी.
कुठल्या गटातनं गटपास झाली गाडी?
18 नंबर गटात, म्हणजे 5 नंबर तासाला पास झाले.
18व्या गटातनं गटपास झाली.
हा.
नाव काय ह्याचं?
महाराज.
महाराज. आणि महाराजला पायरा कोणाचा होता?
सुंदर.
सुंदरचा. घरचीच आहे ना?
हा.
बर, काय सांगाल पायऱ्याचं नियोजन कसं काय चालतं?
बाहेर आपला असाच पोरांचा जास्त आपला.
बर.
म्हणजे घरचाच बाचा एक आहे, ते म्हणला हाणू आज आपलीच गाडी.
बर.
चालतंय म्हणला, हाणू, काय होईल ते होईल आज म्हणलं बघू.
चालेल चालेल. सेमीफायनल साठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अक्षय वसंत चव्हाण.
गाव कुठलं?
गुरसाळे.
आदतचं नाव काय?
आदतचं नाव नंदे शेठ.
नंद्या शेठ. नंद्याला आज पायरा कोणाचा केलता?
पायरा घरचा साहेब आहे.
घरचाच आहे का?
हो.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव सोन्या.
सोन्या.
हा,
सोन्या आणि नंद्याची गाडी कुठल्या गटात पळाली?
12व्या.
12व्यात गट पास झाली.
हो.
गाडी कशी पळाली, काय वाटतंय तुम्हाला?
गाडी एक नंबर पळाली.
तुमच्या मनाप्रमाणे उतरली ना?
आमच्या मनाप्रमाणे पळाली.
बरं, आता काय?
पहिल्यांदाच आणलंय, मोठ्या मैदानात पहिल्यांदाच आणलाय.
बर, ह्याच्या अगोदर कुठे कुठे पळावला?
ह्याच्या अगोदर आपल्या घरीच फेरही.
घरचाच फेर का?
हो.
प्रॅक्टिस कसं घेता ह्याचं?
प्रॅक्टिस 8 दिवसात फेरा असतो.
8 दिवसातनं फेरा आणि चालायचं वगैरे?
हो. चालायचं वगैरे काही नाही. 8 दिवसात फक्त फेरा काढा.
रतीब काय आहे त्याचा?
रतीब, डाळ, बारडा, खपरी,
बर बर. आणि किती महिन्याचं वय आहे?
पवनी असती. वय 1.5 वर्षात झाला आता.
1.5 वर्षात झालंय ना?
हो.
चालेल दादा, शुभेच्छा सेमीफायनल साठी.
Thank you, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
किशोर सांगळे.
गाव?
कळस.
कळस. आदत कुठल्या ह्याच्यात पास झालाय?
8 नंबर मध्ये.
8 मध्ये. पायरा कोण केलेला?
बाया ड्रायव्हरचा रायफल.
बाहेर ड्रायव्हरचा रायफल होता.
गोनावऱ्याला.
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
तुमच्या मनाप्रमाणे पळ लागला ना?
हा हा.
हे आदतचं कितवं मैदान आहे?
एक 7-8 आहे.
7वं 8वं.
हा, प्रत्येक मैदानात गट पास आहे.
ह्याच्या अगोदर काय निकाल राहिले?
पेडगावला हिंद केसरी झालाय.
हिंदकेसरी झालाय पेडगावला.
हा, धन्यवाद
अभिनंदन तुमचं आणि शुभेच्छा तुम्हाला सेमीफायनल साठी.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं?
सोनू म्हणून कुसूर.
गाव कुठलं?
कुसूर.
कुसूरचं का?
हा, आज बलमान वीरची गाडी.
आज कुठली गाडी आणलेली?
घरचा.
घरचाच आहे ना बलमा?
हा, घरचा.
आणि वीर?
वीर पण घरचाच आहे.
वीर कुठल्या गटात पळाला?
3 नंबर गटात.
3 नंबर गटात गट पास.
हा,
काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या मनाप्रमाणे गाडी उतरली का?
हो, मस्त एकदम.
कशी काय पडली?
एक नंबर गाडी.
बर, ड्रायव्हर कोण होता?
दादा ड्रायव्हर
दादा ड्रायव्हर ढवळच. बर बर बर. ह्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे पळवली?
त्याच्या अगोदर पेडगाव मध्ये पळावलेली, 4 नंबर केलता गाडी.
बर, पेडगावला म्हणजे हिंदकेसरीला 4 नंबर आहे.
हो, 4 नंबर.
बर बर, अभिनंदन तुमचं त्याच्यासाठी. आता रोजचं नियोजन कसं करता बैलाचं?
रोजचं नियोजन काय डेली आपलं असतं. सकाळचं उठल्यावर खाया त्याला वाळला कडबा असतो सकाळचा उठल्या उठल्या, परत पाणी पाजून मग मका,
बर बर बर.
मका हे
फेऱ्याचं वगैरे नियोजन कसं करता?
फेऱ्याचं आता सहसा फेरं नाही तर म्हणजे आपलं मैदान चालू आहे त्याच्यामुळं गाठ मैदानात.
बर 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 बर, चालेल चालेल. सेमी फायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
संतोष कापसे, माळेवाडी.
माळेवाडीचं का? आज कुठली आणलेली?
माळेवाडी, सातारा. आज आपला नखरे घरची भाऊ भाऊ येते दोघं, नखरे आणि रायफल.
नखरे आणि रायफल का?
नखऱ्या 74 74 आणि रायफल 74 74.
बर बर बर. कुठल्या गटात पळेल गाडी?
आज 13व्या गटात अगदी चांगली गाडी, घरची गाडी आज पहिल्यांदाच हाणली आहे. तो खोंड आज पहिल्यांदाच मैदानावर काढलाय आणि त्यानं आपल्याला शिवाय आता आपण घेऊन 4 ते 5 महिने झालेत फक्त.
बर, आदत किती महिन्याचं आहे? बर, खरेदी का?
आणि हा नवीन खरेदी आणि हा पहिलेच मैदान आणि त्या पहिल्या मैदानात त्याचा गटपास आहे.
बर, आणि हे पहिलंच मैदान? बर बर. आणि ह्याचं?
आणि हा आपला बैल 2 वर्ष झाले आपल्याकडे.
बर
तो चांगलाच पळतोय आता टॉपला, सातारमध्ये टॉपला पळतोय.
बर बर,
नखऱ्या 74 74 नावाने प्रसिद्ध आहे आता.
चालेल चालेल. शुभेच्छा तुम्हाला सेमीफायनल साठी.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
पैलवान पप्पू म्हणले माळशिरस.
माळशिरसचं का?
हा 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 नकऱ्या.
आज कुठला आणलेला आहे? नखऱ्या का?
हा.
कुठल्या गटात पळाली गाडी?
ही 10 नंबर गटात पळाली.
पैरा कोण होता आज याचा?
वासरू पळालं आमचंच घरचंच.
घरचंच आहे का? नाव काय त्याचं?
हा, त्याचं नाव काय?
हा, बादल का?
बादल. हा.
बर, काय वाटतंय तुम्हाला, मनाप्रमाणे गाडी पळाली का?
हो, चांगली पळाली गाडी. हो, घरचीच गाडी.
चांगली पळाली ना? ड्रायव्हर कोण होतं गाडीला?
अक्षय ड्रायव्हर धुमाळवाडी.
धुमाळवाडीचं का?
हा, गिरवी.
गिरवी पसल्या.
हा.
बर, तुमचं आता ह्याचं रोजचं नियोजन कसं असतंय
नियोजन म्हणजे खा आपलं रतीब असतो शेंगदाणा पेंड आणि आपलं ही उडदाची डाळ.
खाण्याचं वगैरे रतीब? बर बर. आणि त्याचं फेऱ्याचं किंवा प्रॅक्टिस कसं चालवता?
आम्ही दररोज छकड्याला झोपतो आणि 1-2 किलोमीटर दररोज चालवतो.
बर बर, चालेल. तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव अजय ज्ञानदेव चव्हाण, माळशिरस.
गाव कुठलं? आज ह्याचं नाव काय?
बादल.
किती महिन्याचा आहे?
एक 11-12 महिन्याचा आहे.
बर, 12 महिन्याचा. आज पैरा कोणाबरोबर होता?
आज तरंगफळचा बैल होता नखऱ्या.
नखऱ्या बरोबर. कितव्या गटातनं गट पास आहे?
10व्या गटात.
10व्या गटातनं.
हा,
ह्याला अगोदर कोणकोणत्या मैदानात नेलंय?
नाही, पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे, गट पास झालेला आहे.
हा, गटपास झाले.
बर बर, अभिनंदन तुमचं आणि शुभेच्छा सेमीफायनल साठी.
धन्यवाद.
हा आदत 19व्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विठ्ठल रुपनवर.
आदतचं
हा, तर सिकंदर.
गाव कुठलं आपलं?
आमचं डोंबळवाडी.
डोंबळवाडी का? आज पायरा कोणाबर गेलता?
घरचीच गाडी आहे.
घरचीच का?
हा.
नाव काय ह्याचं?
सुंदर.
सुंदर. 20व्या गटातनं गटपास आहे का?
हा, गटपास आहे.
काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली का गाडी?
अपेक्षेप्रमाणे पळाली.
बरं, आदतचं हे कितवं मैदान?
हे पहिलेच मैदान ह्याचं.
पहिल्याच मैदानात गटपास आहे.
हा.
अभिनंदन तुमचं. ह्याच्या अगोदर तुम्ही ह्याचं प्रॅक्टिस कसं घेतले?
हा, प्रॅक्टिस आपलं गाव घरीच घेत होतो.
घरीच?
हा.
त्याला फेर किंवा चालायचं काय?
हा, फेर फेर फेर.
फेर कुणावर काढताय? घरच्याच ह्याच्यावर?
हा, घरच्या बरोबर घोडी आहे एक.
बर बर बर. आणि हे कसं आहे, डावी खांदी का उजवीला आहे?
उजवे खांदे.
उजवीला आहे का?
हा.
बर, म्हणजे तुमच्या अपेक्षेप्रमाणे आज गाडी पळाली.
हा.
चालेल, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
काका नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलता?
बैजाला.
बैजा आपला घरचाच आहे ना?
हा.
किती महिन्याचा आहे?
14 महिन्याचा.
14 महिन्याचा आहे. कितवं मैदान बैजाचं?
पहिलंच आहे.
पहिल्याच मैदानात गटपास झालाय, अभिनंदन तुमचं. पैरा कोण केलता?
आम्हीच केला होता.
बैल कुठला होता पैऱ्याला?
जरेवाडीचा.
दरेवाडीचा सोन्या.
हा.
बर, ड्रायव्हर कोण बसवलेला?
सोम.
बर, कशी पळवली गाडी ड्रायव्हरनं?
चांगली पळवली.
आता हे पहिलंच मैदान आहे तुमच्या आदतचं, तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाला का?
हो, पळाला की.
आता काय अपेक्षा ठेवल्यात तुमच्या भविष्यात ह्याच्याकडून?
भविष्यात काय आता असाच न्यायचा मोर मोर पायरा करीत चांगला.
बर, असं एखादं मैदान की तुम्हाला ते मैदान ह्याच्याकडून जिंकून घ्यायचंय?
हा.
नाव सांगा मैदानाचं.
नाही, असं काय आता इतकं आता पुढलं काय सांगता येते तेव्हा.
बर बर, चालेल. किंवा आता प्रत्येक गाडा मालकाच्या मनात एक बैल असतो की माझा बैल त्याच्याबरोबर पायऱ्यात जोडायचा आहे, तुमच्या मनातला कोण आहे पायरा?
नाहीतच काय ते. त्याला काय बैल तशी भरपूर आहे ती.
तरी कुणाबरोबर करायची इच्छा राहील?
काय आहे ते आता बलमा आहे, जिवंत सुंदर आहे, राजा आहे, मग बकासूर, सगळीच बैल येते ना.
बर बर बर, चालेल. तुम्हाला सेमीफायनल
आणि मोरमकराचा सुंदर सुंदर आहे.
बर बर, तुम्हाला सेमीफायनल साठी शुभेच्छा.
हा.
मित्रांनो, हा 25व्या गटातनं गटपास झालेला आहे. इथं मालक नसल्यामुळे आपल्याला जास्त डिटेल्स अवेलेबल नाहीत आता. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नीरज नागेरकर.
गाव कुठलं?
नाझरे.
नाझऱ्याचं का? बैलाचं नाव काय?
बाजी.
बाजी. आज कुणाबर पायरा होता?
ते गुन्हारातलं वासर होतं.
गुणावऱ्यातला आदत होतं का?
हा.
बरं, त्याचं नाव काय?
त्यांना
बरं, असू दे. कुठल्या गटात पास झालाय?
31.
31 मध्ये का? काय वाटतंय तुम्हाला, गाडी तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली का? कारण आदतला घेऊन पळायचं थोडं अवघड असते. चांगली पळाली ना? ड्रायव्हर कोण होता गाडीला? गणा ड्रायव्हर का?
गुन्हा.
गुणवऱ्याचाच आहे का?
हा.
चालेल, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.